राख्या खरेदी केलेल्या आहे, काय वाटतं राख्याचे दर कसे आहे मागच्या वर्षीपेक्षा किंवा महाग आहे किंवा स्वस्त आहे?
नाही, मागच्या वर्षीपेक्षा खूप महाग आहे. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा मला तरी वाटतं 50% वाढ झालेली दिसते. खूप महाग आहेत राख्या.
घेतलेले आहे.
मी मोत्यामध्ये घेतलेल्या आहे, पण बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या आहेत, पण खूप महाग आहेत राख्या.
काय वाटतं याबद्दल?
काय महागाई खूप वाढलेली आहे. काय वाटत नाही, नाही, राख्या घेणं कसं बंद करणार? आपली संस्कृती नाही बंद करू शकत ना आपण.
सध्या रक्षाबंधन आहे, राख्यांचे दर कसे आहे आणि कशी विक्री आहे?
विक्री तर चालू आहे थोडीफार. हा का चालू आहे आता गिरायक थोडंफार चालू आहे गिरायक. राख्याचे दर महाग आहे, गिरायक देत नाही तेवढी रेट मागितली तेवढी.
काय वाटतं गिराईक वाढेल?
काय शक्यता वाटत नाही, काय माहिती कसं जात सीझन.
राखी ती खरेदी करण्यासाठी आलेली आहे, काय वाटतं राख्याबद्दल, दर कसे वाटतात?
खूप छान वाटतंय. हा सण खूप महत्वाचा असतो, बहीण भावाच्या प्रेमाचा असतो, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
राख्यांचे दर कसे आहेत?
आता यावर्षी तर वाढले मागच्या वर्षीपेक्षा तरी. तर हा सण म्हणजे माझ्यासाठी खूप आवडीचा सण आहे माझा. तर खूप छान वाटतंय TV सेंटरला येऊन आमच्या छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये. तर एकदम असा माहोल तयार झालाय एखाद्या सणाचा, तर खूप छान वाटतंय.
राखी खरेदी करण्यासाठी आला, दर कसे वाटतात आणि काय वाटतं याच्याबद्दल?
नाही, राख्या चांगल्या आहेत पण थोड्या महाग आहेत यावेळेस, बस एवढंच आहे. बाकी सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहेत राख्या.
आता आमच्याकडे सर्वच प्रकारच्या राख्या आहेत. काही मोत्यांच्या आहेत, देवांच्या नावांच्या पण आहेत आणि रुद्राक्षाच्या पण राख्या आहेत. पण जास्त करून लोकांना मोत्यांच्या यावेळेस आवडतंय.
गिराईकी कशी आहे?
गिरायकी सकाळपासून तरी खूप छान आहे आम्हाला रिस्पॉन्स.
गेल्या वर्षीपेक्षा दर कसे आहे?
दर आता आम्हालाच वाढून मिळाल्यामुळे आम्ही पण वाढून लावलेले. आता 100, 450, 270, 780 पर्यंतच्या आहेत सगळ्या राख्या.
काय वाटतं आज उद्याचा दिवस आहे, गिराईक वाढेल?
संध्याकाळपर्यंत तर वाढण्याची शक्यता वाटतीये. उद्याचं काही जास्त नसतं.
वर्षी राख्यांचे दर कसे आहे आणि गिराईकी कशी आहे?
दर तर वाढलेली आहे, गिरायकी एकदम मंदवलेली आहे. गिरायकी एकदम शांत आहे. यावेळेस गिरायक पाहिजे तशी गिरायक नाही.
कोणत्या राख्यांना मागणी आहे आपल्याकडे?
आपल्याकडे हे जे अमेरिकन डायमंड जे आलेले आहेत नवे, त्याच्यामध्ये जास्त मागणी आहे. काचेचे वगैरे हे डायमंड जे येतात याची जास्त मागणी आहे यावेळेस.
गिराईकी नेमकी कशामुळे गेले?
गिरायकी सांगता नाही येणार, पण गिरायकी तर यावेळेस खूप कमी दरवर्षी पडतात.
तर कारण काय?
कारण की हेच आता पावसा पाण्यामुळे थोडंसं गिरायकाकडं बजेट कमी, काहीतरी आर्थिक प्रॉब्लेम ज्याचे त्याचे.
ते भावाचे दर?
भाव तर काही नाही, भाव तर नेहमी जे प्रमाणे जे असतात तेच आहे. भावात काही प्रॉब्लेम नाही यावेळेस.
दरवर्षीपेक्षा 10 ते 20% वाढलेले आहेत आणि जशी पाहिजे तशी अजून गिरायकी चालू झालेली नाही. पावसामुळे कालचं बी धंद्याचं नुकसान झालेलं आहे. आज जर पाऊस नाही आला तर आज धंदा होऊ शकतो.
गिऱ्हाईकी कशी सध्या?
आता सध्या तर गिरायकी चांगली.
कोणत्या राखीला मागणी आहे जास्त?
महादेव, महाकाल, पुन्हा मोर या राख्यांना जास्त मागणी आहे.
काय वाटतं, धंदा होईल?
आता वरच्याच्या भरोश्यावर आहे सगळं. पाऊस नाही आला तर सगळ्या गोष्टी.
कशी राख्याची गिऱ्हाईकी कशी आहे, दर कसे आहे?
राख्याचे दर वाढलेले आहेत, 200 ते 100 300 राख्याचे दर वाढलेलेच आहे, पण यावेळेस.